नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोथिंबीरीची भजी कशी बनवायची ते. तर बनवायला सुरुवात करूया. मी इथं अर्धी जुडी कोथिंबीर घेतलेली आहे आणि स्वच्छ धुवून चिरून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूया आपण काही जिन्नस. तर इथं मी एक वाटीभर कांदा चिरून घेतलेला आहे, तो घालूया. आणि काही मसाले घेतलेले आहेत. तर इथं मी हळदी पावडर घेतलेला आहे, लाल तिखट घेतलेला आहे, सोबतच जिरे घेतलेले आहेत, ओवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ, एक हिरवी मिरची आणि अगदी चिमूटभर हिंग घेतलेला आहे. हे सर्व जिन्नस यामध्ये घालायचे आहेत आपल्याला. आणि यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ. तर एक वाटीभर मी बेसन पीठ घेतलेला आहे आणि छानपैकी हाताच्या साहाय्याने असं मॅश करून घ्यायचं आहे. आणि जसं जसं पाणी लागेल तसं तसं मग नंतर मिक्स करून याला एकजीव करून घ्यायचं आहे. तर याला थोडंसं पाणी घालून आपण एकजीव करून घेऊया. छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने. आणि वाटलंच तुम्हाला असं गरजेनुसार बेसन यामध्ये घालावंसं किंवा लागणारच आहे आता, तर तुम्ही यामध्ये वरून बेसनसुद्धा घालू शकता. तर इथं बघू शकता तुम्ही आपलं बेसन पीठ छानपैकी असं मिक्स करून झालेलं आहे. तर आपण आता भजी बनवायला सुरुवात करूया. तर अशा कन्सटीचं आपल्याला बेसन पीठ भिजून घ्यायचं आहे. जास्त पातळही नको आणि घट्टसरही नको. तर कुरकुरीत भजी बनवण्यासाठी इतपत घट्ट हवंय आपल्याला. तर आता भजी बनवून घेऊया आपण. तर आपण चेक करूया आधी तेल छान तापलं आहे की नाही. तर तेल आपलं छानपैकी असं तापलेलं आहे. तर आता छानपैकी असे भजी टाकून घेऊया आपण. अतिशय छान असे कुरकुरीत भजे होतात आणि चवीलाही अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की ट्राय करा कोथिंबीरीची भजी. तर इथं बघू शकता तुम्ही अतिशय छान असा सुगंध सुटलेला आहे कोथिंबीरीच्या भज्याचा. झालेली आहे आणि कलर सुद्धा खूप छान आलेला आहे.
तर आवाजावरून तुम्हाला कळतच असेल की भजी कुरकुरीत झालेली आहे की नाही ते. आपण अशाच प्रकारे सगळी भजी बनवून घेऊया. रेडी आहेत आपली कोथिंबिरीची भजी. कशी वाटली मग तुम्हाला? अतिशय कुरकुरीत अशी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता रंगही एकदम छान आलेला आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला रेसिपी?
छान येतो.
नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि माझ्या रेसिपीज कशा वाटतात ते कमेंट करून नक्की सांगत जा.